नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
चा आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचं मोदींच्या हस्ते उद्घाटन. सोलापुरातील सव्वीस महाविद्यालयांचा समावेश. महाराष्ट्र राज्यातील एक हजार आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचं ऑनलाईन उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं शुक्रवार वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता जिल्हा वर्धा इथून संपन्न होणार आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील सव्वीस महाविद्यालयांचा समावेश आहे. कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ राज्यातील युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून राज्यामधील नामांकित महाविद्यालयामध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र स्थापन करून महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीनं प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान योजनेच्या धर्तीवर राज्यातील नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य केंद्राची स्थापना करण्यात येणार आहे. या केंद्रामार्फत पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील बेरोजगार युवक युवतींना मोफत कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींनी या प्रशिक्षण केंद्रामध्ये नोंदणी करून आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेचा लाभ घ्यावा व वीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या कार्यक्रमास प्रात्यक्षिक नोंदणीकृत महाविद्यालयाच्या ठिकाणी जास्तीत जास्त उमेदवारांनी उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.